स्वयंभू निलकंठेश्वर डोंगर या वतीने मी बोलते ज्या शंकरराव रंगनाथ सरजे मामा यांच्या स्थापनेतून तयार झालेलं यांच्या निर्मितीतून तयार झालेलं हे निलकंठेश्वर देवस्थान ते संस्थापक त्यांच्या गादीवरती सध्या बसतायत त्यांचा मी परिचय देते हे आहेत देवस्थानचे अध्यक्ष शिवदास शंकरराव सरजे मी त्यांची पत्नी विद्या शिवदास सरजे आमच्या देवस्थानचे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत रामदासजी कुलकर्णी नांदेड सिटी संचालक श्रीयुत नरसिंगजी लगड देवस्थानचे ट्रस्टी आणि आमचे आदरणीय दत्ताभाऊ नलावडे यांचे चिरंजीव रोहितजी नलावडे आम्ही सगळेजण देवस्थानच्या माहिती सांगण्यासाठी इथं उभं राहिलेलो आहोत देवस्थानच्या व्यसनमुक्ती कार्यास आज एकसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत एकसष्ट वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने यो देवस्थानला योगदान देणाऱ्या व्यक्ती या पंचकृषीतल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सगळ्या व्यक्तींसाठी आम्ही एक सन्मान सोहळा आयोजित करत आहोत योग्य योग्य त्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे योग्य कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे आणि ज्या लोकांनी योगदान दिलेत परंतु ते आता नाहीयेत अशा दिवंगत व्यक्तींनाही सन्मान पोहोचला पाहिजे या निमित्ताने आम्ही हा छोटासा सन्मान सोहळा आयोजित करणार आहोत या सन्मान सोहळ्यासाठी बरेचसे आदरणीय कार्यकर्ते येणार आहेत याच्यामध्ये आपले आमदार श्रीयुत भीमरावजी ताप तापकीर त्यानंतर शेखरजी मुंदडा अध्यक्ष महाराष्ट्र गोसेवा आयोग यानंतर रवींद्र धारिया अध्यक्ष वनराई पुणे सतीशजी कोकाटे प्रमुख विश्वस्त शंकर महाराज देवस्थान शंकर मांडेकर आमदार खडकवासला मतदारसंघ यानंतर सौ पूजाताई नवनाथ पारगे सभापती महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद चंद्रकांत वारघडे अध्यक्ष माहिती सेवा समिती महाराष्ट्र राज्य यानंतर महादेव मोहिते साहेब उपमुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य विभाग माधुरीताई बेलके अमोलजी नलावडे सुनीलजी भोसले किरणजी राऊत रमेशजी कोंडे असे बरेचसे आदरणीय व्यक्ती कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत आणि ज्यांना ज्यांना उत्कृष्ट पुरस्कार आम्ही देणार आहोत असेही बरेचसे मान्यवर आहेत सगळ्यांची यादी वाचणं अशक्य आहे माझ्यासाठी कार्यक्रम मोठ्या स्वरूपामध्ये आहे मी आपण सगळ्यांना आवाहन करते आपल्या सगळ्यांना विनंती करते की कृपया आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे या देवस्थानच्या कार्याबद्दलची माहिती की जे भारताच्या बाहेरही गेलेलं आहे या कार्याची माहिती आपणापर्यंत पोहोचावी हा छोटासा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हजर राहावं आणि आम्हाला उपकृत करावं धन्यवाद श्री स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थान डावजे डोंगर या देवस्थानच्या तर्फे देवस्थानचा सल्लागार म्हणून मी नरसिंग संभाजी लगड या ठिकाणी आपले पुढे निवेदन करत आहे देवस्थानच्या व्यसनमुक्ती कार्यास सग कार्यास एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्काराचं आयोजन देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे देवस्थानचे संस्थापक गुरुवर्य शंकरराव सर्जेमामा यांच्या शिवभक्तीत्व व्यसनमुक्ती या कल्पनेमधून आत्तापर्यंत एकसष्ट वर्षामध्ये साधारणपणे पावणे तीन कोटी लोकांची मोफत व्यसनमुक्ती झालेली आहे या व्यसनमुक्तीचे औचित्य एकसष्ट वर्षाचं औचित्य साधून राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अथर्व बँकेट हॉल सिंगल रोड पुणे या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेला आहे या आयोजनाचं निमंत्रण देण्याच्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे मी शिवदास शंकराव सरजे सर्व जनतेला आवाहन करतो की सर्वांनी या व्यसनमुक्ती कार्यात कार्याचा लाभ घ्यावा आणि तीन तारखेच्या कार्यक्रमाला हजर राहावं